नमस्कार, प्रमुख सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील आज तिसरा दिवस उपोषणाला अनेक शेकडो बांधव त्यांच्यासोबत आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. एक खंत वाटते, मी त्यांच्यासोबत नाहीये. आज मराठा आरक्षणावरती गेले काम करत वीस ते पंचवीस वर्ष काम करत असताना स्वयंसेवी मराठा बांधवांची आज आर्थिक परिस्थिती एवढी खालावलेली आहे की प्रवास खर्च सुद्धा आज त्यांच्याकडे नसतो. आणि त्यातून हा युट्यूब चॅनलचा जो व्यवसाय करतोय त्यातून इन्कम सोर्स जर पाहिला तर माझ्या मते एवढा मोठा इन्कम सोर्स किंवा अगदी पाचशे हजार रुपये सुद्धा ह्यातनं इन्कम सोर्स नसतो. आजचा विषय मराठा आरक्षण पुन्हा तोच आहे. इन्कम सोर्सवरती बोलायला गेला तर मी बोलतोय राज्याची अर्थव्यवस्था, सर्वसामान्यांची अर्थव्यवस्था, अनेक विषय घेण्याजोगे आहेत. परंतु आज तिसरा दिवस असताना शेकडो बांधव उपोषणाला बसत असताना निश्चितपणे माझ्यासारख्या तळमळीच्या कार्यकर्त्याला शांत बसवत नाही, म्हणूनच आजचा हा व्हिडिओचा प्रपंच. पुढील काही व्हिडिओ ऐकण्यापूर्वी सर्व दर्शकांना माझी विनंती, आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रगती चळवळीच्या माध्यमातून आपण ही जी चळवळ चालवलेली आहे ती आपल्याला इथून पुढे खूप जोमाने चालवायची. मराठा आरक्षणावरती बोलत असताना आजच्या ज्या मनोज जरांगे पाटील पाटील यांच्या मागण्या प्रामुख्याने ज्या हायलाइट होत आहेत त्या ओबीसी आरक्षणाचाच विषय आहे. ओबीसीतूनच आरक्षण हा विषय आहे. मग हे ओबीसी आरक्षण जे आहे याचा इतिहास तपासायला गेलं तर मला वाटतं चोवीस तासाचा व्हिडिओ सुद्धा पुरणार नाही. परंतु शॉर्टमध्ये जे मूलभूत घटक आहेत, ओबीसी आरक्षण म्हणजे काय, मंडल आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्यानंतर महाराष्ट्रानं ओबीसी आरक्षण जे चालू केलं त्याच्यामध्ये तीनशे सत्तावन्न जाती ह्या प्रामुख्याने त्यात समाविष्ट केला. त्र्याऐंशी क्रमांकावरती मराठा, कुणबी, कुणबी मराठा आहेतच, परंतु मराठा हिंदू मराठा जो शहाण्णव कोळी मराठा स्वतःला म्हणून घेतो तो मात्र समाविष्ट नाही. त्या बाबतीत आक्षेप सर्वांचे आहेत. मग हे तीनशे सत्तावन्न जाती ज्या मंडल आयोगाच्या शिफारसी आहेत ह्या तीनशे सत्तावन्न जाती नेमक्या ओबीसी प्रवर्गामध्ये कशा गेल्या आणि त्याचे नेमके निकष काय आहेत, हा एक प्रश्न सर्वसामान्य मराठा समाजाच्या किंवा जे O B C S C S T समाज बांधव आहेत त्यांच्या मनामध्ये येतो. मला आज ह्याच विषयी बोलायचंय. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाने ओबीसी आरक्षण लाभासाठी काही निकष ठरवले आहेत. हे निकष कोणते आहेत? हे निकष ओबीसी समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावरती आधारित आहेत. आता हे आर्थिक मागासलेपणा ठरवतो कोण? तर निश्चितपणे राज्य मागासवर्गीय आयोग. ह्याला राज्य मागासवर्गीय आयोगाला डेटा कोण देतं?
आता हाही संशोधनाचा विषय. हाच आज अखेर किती वेळा हा डेटा कलेक्ट केला किंवा त्याचं बायफर्गेशन जे आहे, त्याचं सॉर्टिंग जे आहे ते किती वेळा केलं गेलं किंवा त्याची तपासणी किती वेळा केली गेली, हा एक वादाचा मुद्दा आहे. परंतु पहिला जो निकष आहे तो आर्थिक निकष आहे. आता हा आर्थिक निकष कोणता आहे? म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे. उत्पन्नाच्या मर्यादेनुसार ओबीसी आरक्षणाची पात्रता ठरवली जाते. सध्या ही मर्यादा आठ लाख रुपयापर्यंत आहे. म्हणजे जे आठ लाख रुपयाच्या आतले जी कुटुंब आहेत ती ओबीसीच्या आर्थिक निकषात बसतात. मला पैकी मला वाट म्हणजे माझ्या एका अंदाजानुसार सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाजाची कुटुंब ही वार्षिक आठ लाख जी त्यांची मर्यादा आहे त्याच्या आतलेच आहेत. म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाज हा आर्थिक निकषावरती ओबीसी मध्ये पात्र आहे. शैक्षणिक निकष, कुटुंबातील सदस्यांचे शैक्षणिक स्तर मागासलेले असावेत, हा शैक्षणिक निकष आहे. उच्च शिक्षणाची संधी कमी असते. एकंदरीत टोटल मराठा समाजाची जी लोकसंख्या जर काउंट केली अठ्ठावीस टक्के, एक शासनाच्या डेटाप्रमाणेच मी सांगतोय, मग अठ्ठावीस टक्के लोकसंख्येमध्ये उच्च शिक्षण म्हणजे डॉक्टरेट, इंजिनियर हे घराघरात नाही तू प्रत्येक घरामध्ये डॉक्टर, इंजिनियर किंवा उच्च पदस्थ शिक्षण बारावी नंतरचं जे ग्रॅज्युएशन आहे ते सुद्धा कम्पॅरेटिव्हली ओबीसी मधल्या इतर जातींप्रमाणे जर आपण तपासलं, अजून जे तपासलं गेलेलं नाही, जे मंडल कमिशन आयोगाच्या शिफारशी होत्या त्यानंतर हे प्रशासनाचं काम असतं दर पाच दहा वर्षांनी हे तपासणं, ते तपासलं गेलं नाही आणि जर हे तपासलं गेलं तर पात्र जाती आणि अपात्र जाती निश्चितपणे आपल्याला कळतील आणि मराठा समाजाचे शैक्षणिक जे मागासलेपण आहे ते सिद्ध व्हायला वेळ लागणार नाही. तिसरा निकष सामाजिक निकष, कुटुंबाचे सामाजिक स्थिती आणि स्तर हे मागासलेले असावेत. सामाजिक दृष्टिकोनातून समाजातील स्थान कमी असणे. आज मराठा समाजाचं सामाजिक दृष्ट्या जर स्थान बघितलं तर वैचारिकदृष्ट्या ते स्थान असतं. समाजामध्ये मराठा समाज हा स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावरती समा सर्व समाजाला सोबत घेऊन गावगाडा चालवत असतो. म्हणजे तो सामाजिक मागासलेला असू शकतो का? तर निश्चित नाही. सामाजिक मागासलेपण म्हणजे आज जर आपल्याला ह्याची व्याख्या योग्य पद्धतीने ठरवायची झाली तर समाजामध्ये जी प्रतिष्ठित पदं असतात त्या प्रतिष्ठित पदावरती त्यांना पुरेपूर संधी न मिळणे. आज मी सांगतो, मी ज्या गावामध्ये राहतो, गेली तीस ते चाळीस वर्ष मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये माझ्याकडं किंवा माझ्या कुटुंबियामध्ये एकही सामाजिक प्रतिष्ठेचं पद नाही.
ह्याचं कारण काय? म्हणजे मी सामाजिक निकषात बसतो असा नव्वद टक्के मराठा समाज या सामाजिक मागासलेपणाचा निकषात बसतो. चौथा निकष पेशागत निकष. पारंपरिक किंवा अल्प उत्पन्न देणाऱ्या व्यवसायामध्ये असणे, मुख्यत्वे करून शेती, छोटे व्यवसाय किंवा असंघटित क्षेत्रात काम करणारे कुटुंब असणे. आज मुंबईमध्ये जा तुम्ही, डबेवाल्यामध्ये साठ सत्तर टक्के मराठा समाज आहे. माथाडी कामगार पूर्ण महाराष्ट्रातला आहे, त्याच्यामध्ये शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्के मराठा समाज आहे. जिथे कमीत कमी उत्पन्न मिळतं तिथे मराठा समाज काम करतो. ह्याचा काही डेटा शासनाकडे आहे का? प्रशासनाकडे ह्याची काय माहिती आहे का? दर पाच किंवा दहा वर्षांनी ह्याची काही माहिती संकलित केली जाते का? तर ह्याचं उत्तर स्पष्टपणे नाही. मग पाचवा निकष कुठला आहे? ग्रामविकास निकष. ग्रामीण भागात राहणारे किंवा शहरी भागात राहणाऱ्या कुटुंबाचे प्रमाण. आज तुम्ही जावा, शहरामध्ये जावा, ग्रामीण भागामध्ये जावा, दोन्ही ठिकाणी प्रॉपर्टी असणारा समाज हा कोणता आहे? मराठा समाज ग्रामीण भागामध्ये किती प्रॉपर्टी, शहरी भागामध्ये किती प्रॉपर्टी, ह्याचा काय डेटा आपल्याकडे उपलब्ध आहे का? मला वाटतं हे खूप गरजेचं आहे. हे निकष आयोगाच्या अहवाल अहवालावरती आधारित असून त्यामध्ये वेळोवेळी बदल केले जाऊ शकतात. राज्य मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशी आणि सरकारच्या धोरणानुसार हे निकष अद्ययावत केले जातात. पण मला हे सांगायचंय, हे अद्ययावत ज्यावेळी कधी केले जातात तर ते ओबीसी मध्ये काही ठराविक जाती ज्या सत्तेमध्ये त्यांचे नेते असतात त्यांच्या सोयीनुसार ज्यावेळेस मराठा समाज आरक्षण मागतो त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी सोयीनुसार ह्या निकषामध्ये बदल केलेले दिसतात. म्हणजे मराठा समाजाला तुम्ही कुठल्याही लाभासाठी पात्र का पकडत नाही? म्हणजे त्यांच्या ताटामध्ये एकही पोळी पडू नये, सगळ्या पोळ्या माझ्याच ताटामध्ये पडाव्यात याची काळजी वेळोवेळी विविध पक्षांनी सुद्धा घेतली जाते. आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती जर बघितली विधानसभा निवडणुकीनंतर, मला सांगा आपण मतदान का करतोय? हे सेवक आहेत, ह्या सेवकांनी आपल्या मताच्या जोरावरती निवडून यायचं आहे, वेळोवेळी पदे प्राप्त करायची आहेत आणि आपली सेवा करायची का त्यांच्या राजकीय पक्षाची सेवा करायची? त्यांचा राजकीय पक्ष वाढवायचा आहे, त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक नातेवाईकांच्या प्रॉपर्ट्या वाढवायच्यात का? आज लोकशाहीमधला जो मतदार आहे त्याची सेवा करायची. परंतु आज चित्र विरोधाभास आहे. एकदा निवडून गेला की तो परत मतदारांकडे ढुंकून कधीही बघत नाही. ही प्रथा स्वातंत्र्योत्तर काळानंतर निश्चितपणे खूप मोठी रूढ निर्माण झालेली आहे. मग ह्याच्यावरती नियंत्रण कुठे आहे? लोकशाहीमध्ये हे घातक नाही का? लोकशाहीवरती कोणी बोलतंय का? मला वाटतं ही बाब गंभीर आहे. सर्वसामान्य व्यक्ती ह्याच्यामध्ये तेवढी सक्षम नाही, बोल बोलण्यासाठी धाडस करत नाही. याचं कारण आहे कोणीही दखल घेत नाही. आपण बीडचं वाल्मिक कराड प्रकरण जर बघितलं तर किती गंभीर प्रकार आहे हा. सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि ह्यासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमीचा पाठिंबा. मला वाटतं मराठा आरक्षण हा प्रश्न भिजत ठेवण्यापाठीमागे हेच ती वृत्ती आहे. फक्त मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या नातेवाईकाला, माझा स्वार्थ, अरे माझ्या पुरतच मर्यादित. रावणाचं सोबत गेलं नाही बाबा, तुझं कधी जाणार? मला वाटतं ही प्रवृत्ती बदलायला हवी. एक पारदर्शक लोकशाही व्यवस्था निर्माण करण्यासाठी एक खूप मोठी क्रांती घडवावी लागेल. मराठा क्रांती मोर्चाच्या ऑफिसमध्ये मी बसलेलो आहे. जसं मराठा समाजाने पूर्ण जगासमोर अठ्ठावन्न मोर्चे शांततेने काढून एक आदर्श निर्माण केला, तसं यशवंतराव चव्हाणांसारखा एक आदर्श व्यक्तिमत्व राजकारणामध्ये उदयास येण्याची वेळ आहे. तरुण पिढीमधले त्यागानं मोठी होणारी माणसं मला वाटतं राजकारणामध्ये असावीत. भोगवादी, चंगळवादी संस्कृतीतनं जी लोक निवडून येतात, मोठमोठ्या पद पदावरती प्रतिष्ठित आरूढ होतात आणि पुन्हा आणखी त्यांचा हव्यास वाढलेला असतो. मला वाटतं ही चुकीची माणसं आपण निवडून दिलीत. यशवंतराव चव्हाणांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस त्यांच्या खात्यावरती फक्त छत्तीस हजार रुपये शिल्लक होते. आज जर प्रत्येक लोकप्रतिनिधीची खात्यावरची जर आपण रक्कम तपासली तर मला वाटतं सर्वसामान्यांच्या दहा पिढ्यांचं जर आपण गणित केलं तरी त्यांच्या एका वर्षाचं गणित आणि आपल्या सर्वसामान्य कुटुंबाचं गणित हे सारखं आहे. विचार करायला लावणारी वेळ आहे. संविधान काल शहात्तरावा प्रजासत्ताक दिन झाला. जी समतेचं मूल्य आहे, जी अनेक कलमा आहेत, त्यांना सोयीनुसार कसं पायदळी तोडवलं जातं, मला वाटतं हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. धन्यवाद.